म्हणजे काय त्रास व्हायचा? त्रास म्हणजे काय व्हायचा?
अशा मुंग्या यायच्या बोटातनं वगैरे, असं दुखायचे हातपाय, तळवे वगैरे खाली टेकत नव्हते.
हां. हां.
असं लंगडी, हे पाय पूर्ण दुखत होता माझा.
म्हणजे कुठून कुठं दुखायचा पाय?
हे पूर्ण हा हे कमरेपासून पाय खालीपर्यंत दुखत होता.
म्हणजे एक बाजू पूर्ण तुमची खाली दुखत होती.
हां, दुखत होतं. आणि ही मान दुखायची, पाठ वगैरे खूप दुखायची माझी.
बरं. हां. कधीपासून त्रास होता तुम्हाला?
खूप दोन तीन एक वर्ष झालं त्रास होत होता.
मग यासाठी ट्रीटमेंट केलं आहे का कुठं तुम्ही?
हां, खूप ट्रीटमेंट केलं तिकडे.
मग कुठे केला ट्रीटमेंट?
मुंबईलाच.
म्हणजे तुम्ही आला इथं इथं आला कुठून ट्रीटमेंट घ्यायला कुठून आला तुम्ही?
पालघरवरून आले.
हां. म्हणजे आता किती बार आहे आपली?
तिसरी बार आहे.
बाकी आता कसं वाटतं तुम्हाला?
खूप बरं वाटतं आहे माझं.
म्हणजे जो त्रास तुमचा होता तो
क्लिअर झाला असं.
म्हणजे
म्हणजे थोडं थोडं असं, म्हणजे खूपच बरं वाटलं असं.
हां, म्हणजे हे आता तुम्ही तीन ट्रीटमेंट तुम्ही मुंबईवरून येऊन ट्रीटमेंट घेऊन परत जायचं मागं.
हां.
मग आता कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं आहे आता.
म्हणजे आता दुखणं वगैरे तुमचं
खूप बरं आहे.
कमी झालं का?
हां.